कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ शून्य सहा सात दोन शून्य आठ एक सहा तीन.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांची आणि उमेदवारांशी आपण चर्चा करतोय. माझा सहकारी ज्ञानेश्वर बागडे सुद्धा असतो, त्यामुळे आपण चर्चा करत असतो नेमकी मतदारांचा कौल काय, नवी आपलं कर्जतचं राजकारण नेमकी काय, कोणत्या दिशेने कर्जतकर मत देत आहेत. याच अनुषंगाने आज प्रभाग क्रमांक दोनच्या उमेदवार जे आहेत दोनदा पराभूत झाले, पण सामाजिक बांधिलकी महिलांसाठी, क- सफाई कर्मचाऱ्यांसाठी आणि वेगळ्या वेगळ्या सोशल मीडियातून नेहमीच वेगवेगळ्या सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या, तसेच कर्जतकरांच्या सांस्कृतिक दर्शनासाठी आगरी कोळी महोत्सव असेल किंवा सांस्कृतिक प्रतिष्ठान असेल, वेगवेगळे सामाजिक उपक्रम त्यामुळे नेहमीच राबवत असतात. आपण त्यांना भेटतोय. कोहिल कन्हेरीकर मॅडम, स्वागत आहे विकासनामामध्ये. खरं तर आम्ही तुम्हाला पोलीस ग्राउंडच नेहमी बघायचो, ते सांस्कृतिक कार्यक्रम असेल, को कोकण आगरी महोत्सव म्हणून दरवर्षी तुम्ही आयोजित करता. खरं तर महोत्सवाची सुरुवात त्या काळामध्ये तुम्ही सुरुवात केली, त्याच्यानंतर इतरांनी सुरुवात केली, परंतु तुम्ही कुठल्याही प्रकारचा म्हणजे एवढे मोठे खर्च झाले, परंतु कर्जतकरांना काहीतरी दिलं पाहिजे.
हो.
एक महिला असून असा एक जेव्हा विचार येतो, कसं पाहताय, हे कुठून सुचतं सगळं हे?
सर, ज्या ज्यावेळी आपण समाजाकडे समाज बांधिलकी म्हणून बघतो तर त्यावेळी ते सुचायला नाही, ते आपोआप अवगत असतं माणसाला की आपल्याला समाजासाठी काय रिटर्न देता येईल.
हम्म. हम्म.
त्याच्यात आपण द्यायचो ढोलकीच्या स्पर्धांसाठी प्राधान्य द्यायचो, म्हणजे कला आणि संस्कृतीला आपण प्राधान्य देत होतो, जेणेकरून सगळ्या गोष्टी सगळ्या स्तरावरती लोकांना चांगलं म्हणजे प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देत होतो कर्जत तालुक्यासाठी.
हो. हम्म.
त्याच्यात खूप मुलांना खूप आनंद होत होता, कारण त्यांना त्यांचं कला सादरीकरण करता येत होती. त्यानंतर आपण सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मुखबधीर शाळा असो, कर्णबधीर शाळा असो, त्यांच्याकडेही लक्ष देतो. बालसुधार गृहामध्ये आपण फराळ वाटप असो, त्यांच्यासाठी छोटं मोठं जे करता येईल संस्थेच्या माध्यमातून ते आम्ही करत होतो. राहिला प्रश्न म महिलांसाठी, तर महिलांसाठी आपण अनेक काही ना काही छोटे मोठे त्यांच्या मनोरंजनाचे कार्यक्रम असो म्हणा, किंवा त्यांना जे वा म्हणजे त्यांच्या प्रगतीसाठी जे करता येईल ते आपण तिथे छोटं म्हणतो ना खारीचा वाटा, तो उचलत असते नेहमी मी.
हम्म. हम्म.
आणि मला आवडतं की मला असं वाटतं की महिलांनी कधीच मागे राहू नये.
महिलांनी कधीच मागे राहू नये, तर पण जे सोशल वर्क आहे ते सुद्धा तुम्ही आज चालू राहिलेले आहेत. खरं तर दोनदा पराभूत झाला, मात्र जिद्द, चिकाटी, पुन्हा एकदा निवडणूक लढवताय, कसं पाहताय?
हो.
तिसऱ्यांदा निवडणूक लढवणं, पण हा ही निवडणूक वेगळी आहे, विजयाचे मार्ग सुकर करते यावेळची.
हो, कारण अ, पराभव झाल्यानंतर मी कुठेही थांबले नाही. सतत महिलांच्या जनसंपर्कात राहिले, स्वतःच्या अ, करिअरकडे फोकस केला आणि त्या माध्यमातून महिलांना कसं मला पुढे नेता येईल त्याकडेही मी लक्ष दिलं. माझ्यासोबतच अनेक जणी आहेत की ज्या माझ्यासोबत टूर अँड ट्रॅव्हलिंगचं काम करतात, फायनान्सचं काम करतात, प्रॉपर्टीची कामं करतात. त्यामुळे मला असं वाटतं की कुठलीच महिला कधीच मागे राहू नये आणि कुठलंच क्षेत्र महिलांसाठी अपरिचित नसावं. कुठल्याही क्षेत्रामध्ये महिला खूप लीडर म्हणजे लीडरशिप करून पुढे जाऊ शकते.
असं लिडरशिप जाऊ शकते. आता तुम्ही म्हटलं की मार्केटिंग, सोशल वर्क, पुन्हा अनेक फायनान्स याच्यावर काम करताय. माझ्या माहितीप्रमाणे एवढे सुशिक्षित, सगळ्या समाजाची राजकीय जडणघडण आणि आर्थिक राजकारण याचा सगळा बायोडाटा तुमच्याकडे आहे. एवढं शिक्षण, एवढं व्यवसाय कसं जोड देताय? एक महिला म्हणून एवढं सगळं जुळून कसं वाटतंय?
अ, सर मी आठ वर्ष झाले टूर अँड ट्रॅव्हलिंगचं किंवा फायनान्सचं काम करते. प्रॉपर्टीचं काम मी बरेच वर्ष झाली करते.
हम्म.
पण मला असं वाटतं की लोकं म्हणतात की प्रॉपर्टीचं काम महिलांसाठी नाही आहे, पण मला असं वाटतं की कुठल्याच क्षेत्रात महिला मागे नाही राहता कामा. आज कर्जतमध्ये राहून म्हणजे कुठलाही परदेशी टूर असो, काही असो, महिला कुठलीही महिला करू शकते. आणि त्या माध्यमातून मी सतत महिलांना सांगत असते की तुम्ही करा, तुमच्यासाठी काही अवघड नाही आहे.
हम्म.
मला जेवढं माझ्या म्हणतो म्हणजे माझ्या बुद्धीला जेवढं शक्य आहे, जेवढं समजतं की नाही ही महिला हे करू शकते.
हम्म.
आता इतके वर्ष महिलांमध्ये वावरल्यामुळे काय झालं, मला महिलांमधले क्वालिटी कळते की अरे ही मागे राहण्यासाठी नाही आली जन्माला, ही पुढे जाऊ शकते.
हम्म.
हिला फक्त थोडंसं सांगायची गरज आहे, हिला थोडंसं समजवायची गरज आहे. ते समजवलं की ती बरोबर तिच्या तिच्या मार्गाला काम करत असते. आणि खरं तर कुठलीच महिला जगात, म्हणजे मी तर म्हणेन कुठलीच, अशिक्षित असो सुशिक्षित असो, कोणीही घरच्या कामासाठी फक्त जन्माला नाही आली आहे. ती स्वतः घरातलं काम करूनही बाहेरची कामं करू शकते.
हम्म.
त्यामुळे ते खूप चांगलं वाटतं महिलांसोबत काम करताना.
महिलांसोबत चांगलं. मुळामध्ये आता तुम्ही एवढं बिझनेस करताय, एवढं म्हणजे नगरपालिकेत पैसे कमवण्याची गरज नाही तुम्हाला, पाडणार टक्केवारीची गरज नाहीये,
नाही, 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 कधीच नाही सर. इतके वर्ष आले राजकारणात आहे. आज तुमच्या तुम्हालाही माहिती आहे की जवळजवळ पंचवीस वर्ष आले मी राजकारणात आहे. पण आजपर्यंत आपण समाजाला दिलंय, समाजाकडनं घेतलं नाहीये.
वसुली केली नाही.
अजिबात नाही. कोणीही सांगावं, अजिबात नाही.
नगरपालिकेत गेले तर वसुली करायची गरज नाही.
सफाई का कर्मचाऱ्यांची पहिली
हा तो मुद्दा मी घेतोय. सफाई कामगारांसाठी तुम्ही त्यावेळी युनियन काढली, अनेक कामगारांना कायम करण्याचा निर्णय घेतला, तुम्ही संघर्ष सुद्धा केला.
हां घेतला. हो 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 हो.
काय त्या युनियनमुळे किती फायदा झाला क- सफाई कर्मचाऱ्यांना?
अ, नाही सर, सफाई कर्मचाऱ्यांना म्हणजे मला फायदा नाही झाला, पण माझ्या हां कर्म सफाई कर्मचाऱ्यांना झाला ना, कारण तेव्हा त्यांना सत्तर ऐंशी रुपये पगार होता.
नाही, सफाई कर्मचाऱ्यांना
त्यांना आपण मस्टरवर घेतलं, त्यांचे अकाउंट खोल अकाउंट हां हो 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 कारण ते करणं गरजेचं होतं.
हो, त्यावेळी तुम्ही आंदोलन पण जोरात केलं होतं. हम्म.
कारण शेवटी आज समाजात सफाई सफाई किंवा कचरा वगैरे ही व्यवस्था जर का ते लोक नसतील आपल्यासाठी तर आपलं शहर स्वच्छ आणि हे राहणार नाही. आज ते आहेत म्हणून आपलं शहर स्वच्छ आहे. आपल्या घरातला रोजचा कचरा उचलला जातो किंवा म्हणजे सगळ्यात म्हणतो ना आपण वर्स्ट काम ते करतात, पण तरीसुद्धा आपण त्यांना खूप हलक्यात घेतो. त्यांना नाही घेतलं पाहिजे हलक्यात.
ते खूप म्हणजे जगाची काळाची गरज आहे, स- राजकारणाची गरज आहे. राजकारणाची म्हणण्यापेक्षा समाजाला त्यांची गरज आहे.
मूळ मुद्दा असा आहे, या प्रभागामध्ये संकेत भासे उभे राहत आहेत, तुमच्या सोबतीला ते असणार आहेत.
हो.
दोन एक संकेत भासेने प्रभागामध्ये विकास केला असं ते दावा करतायत.
हो हो.
कसं पाहताय, आमदारांचा भाचा तुमच्या मदतीला आहे, प्रभागामध्ये कामं केलेले, काय खरोखर प्रभागामध्ये कामं झालेत का संकेत भासेने?
हो. हो, नक्कीच. प्रभागामध्ये काय, कर्जत शहरामध्ये काय, कर्जत तालुक्यात महेंद्रदादा, आमदार महेंद्रदादांच्यामुळे इतकं विकास झालेला आहे की कदाचित कर्जतकरांनी ह्याच्या आधी हा विकास बघितलेला नसेल. सुशोभीकरण असो, रस्ते स्वच्छता असो, गटर असो, म्हणजे ह्याच्या आधी कुठलीही गटारं बंद झाकणांची नव्हती. सगळ्या गटारांना बंद झाकणं आहेत. कर्जतचा तर कायापालटच केलाय दादांनी, म्हणजे आमदार साहेबांनी. त्यामुळे काय प्रश्नच नाही. आणि राहिला प्रश्न दोन नंबर वॉर्डचा, तर संकेत दादांनी दोन नंबर वॉर्ड तर इतकं छान केलेलं आहे की थोडीफार कामं जी असतील, जसं गार्डन असेल, नाना नानी पार्क असेल, वाचना वाचण्याच्यासाठी काहीतरी छोटंसं कॉर्नर असेल वॉर्डमध्ये, तर ते सगळे आम्ही नंतर करू भविष्यामध्ये.
तुमचं विजन काय? जर प्रभाग क्रमांक दोनला लोकांनी मतदारांनी ठरवलं, आता ह्या वेळेला बदल अपेक्षित आहे असं जर ठरवलं, बाकीच्यांनी काय केले नाही, दहा वर्षामध्ये बॅकफुटवर आला मत प्रभाग तुमचा, संकेत बऱ्यापैकी केला असेल, मग आता तुमचं विजन काय बाबा?
हो. हं, हं. हां. हो, हो.
मी तुम्ही जवळपास निवडून येण्याच्या
म्हणजे मला जर का विचाराल तर मग मला म्हणजे महिलांसाठी स्पेशली जिम, म्हणजे त्यांच्या आरोग्यासाठी किंवा त्यांच्या फिटनेससाठी, हां, महिलांसाठी म्हणजे जसं काम घरातलं महत्त्वाचं आहे, महिलांना जबाबदाऱ्या महत्त्वाच्या आहेत, महिलांना वयस्कर लोकांना सांभाळणं महत्त्वाचं आहे, तसं तिला तिच्या फिटनेसचा पण तिने विचार करावा.
फिटनेस महत्वाचं आहे महिलांसाठी.
त्यामुळे माझी खूप इच्छा आहे की जर का मी नगरपालिकेत गेले तर मी त्यांच्यासाठी कुठेतरी जागा अवेलेबल करून देऊन त्यांना जिम कमीत कमी दरात जे नगरपालिकेच्या,
म्हणजे महिलांसाठी पहिली जिमची संकल्पना सध्या तुमची तरी आहे.
हां, त्यामुळे मी ती करण्याचा नक्की प्रयत्न करेन. कारण बाईने स्वतःकडे लक्ष द्यावं, म्हणजे त्याच्यासाठी वयोमर्यादा नसावी.
ओके.
म्हणजे वयोमर्यादा म्हणजे माझं आता वय गेलं, मी आता स्वतःकडे कशाला लक्ष देऊ, असं कधीच कोणत्या बाईने म्हणू नये.
तुमच्या उमेदवारीसाठी म्हणजे थोडे आग्रही होते, संकेत भासे सुद्धा होते. कसं पाहताय आमदारांचं कार्य, आमदारांचा सध्या केलेल्या कामाबद्दल काय वाटतं? समाधानी आहात एक मतदार म्हणून, एक नागरिक म्हणून, एक उमेदवार म्हणून?
खूप खूप. कारण काय झालं, दादा एकमेव असे नेते आहेत, म्हणजे आमदार साहेब आहेत की ज्यांना खऱ्या अर्थाने लीडर कोण आहे ह्याची जाण आहे आणि त्या लीडरशिपला ते पूर्णपणे न्याय देतात.
हम्म.
मग तो महिला असो की पुरुष असो, त्यांना ते कधी नाराज करत नाहीत.
हम्म.
आणि राहिला प्रश्न मागच्या वेळेला पराभव झाल्यामुळे तेव्हाही दादांनी बरेच हे केलं होतं की तू आमच्याकडनं उभी राहा, पण माझंच काही डिसिजन निर्णय चुकले, पण ते आता मी भरून काढेन ह्या वेळेला.
राजकीय नुकसान झालं चुकीच्या निर्णयामुळे.
हो, चुकीच्या निर्णयामुळे. आणि कधी कधी योग्य मार्गदर्शन नसल्यामुळे चुकतात निर्णय, पण हरकत नाही.
हम्म.
चुकांवरती रडत बसण्यापेक्षा मला असं वाटतं की जिद्दीने पुढे जावं.
तुम्ही हुशार आहात सध्या बोलताना दिसतायत आम्हाला. मग नवीन प्रचार जो आहे, टेक्नॉलॉजीचा कशा प्रकारचा प्रचार सुरू आहे, महिलांशी कसे संपर्क सुरू आहे? कारण आधुनिक युग आहे, टेक्नॉलॉजीचं युग आहे आणि तुम्ही एवढं सुशिक्षित दिसताय, सगळ्या राजकारण असेल, अर्थकारण आहे, बिझनेस म्हणून म्हणून तुम्हाला ओळखलं जातं, त्या सगळ्याच युतीमध्ये पेक्षा तुम्ही बेटर दिसताय सध्या तरी मला.
टेक्नॉलॉजी हं.
तर काय वाटतं तुम्हाला?
टेक्नॉलॉजीचा वापर फक्त ॲडव्हर्टाईजसाठी न करता विकास कामांसाठीही करता येतो.
हम्म. हम्म.
आता छोटीशी गोष्ट सांगते, आपण म्हणतो कचरा, कचऱ्यासाठी टेक्नॉलॉजीचा वापर करून इतका सुंदर पद्धतीने आपण कचऱ्याचं नियोजन करू शकतो.
हम्म.
ते आम्ही निवडून आल्यावर करून दाखवू, बोलून नाही दाखवणार.
म्हणजे आता सध्या सांगायचं, सध्या तुमचं गुपित खोलायचं नाही तुम्हाला.
हा सद हा ते आम्ही सध्या खोलणार नाही, पण हा एवढंच सांगेन की निवडून आल्यानंतर आमचा दोन नंबर वॉर्ड असो किंवा कर्जत, म्हणजे आमची तर संकल्पना एक कर्जत शहरासाठी आणण्याची, पण आम्ही प्रयोग म्हणून आमच्या दोन नंबर वॉर्डमध्ये ते करून बघू.
हां. हम्म.
सक्सेस झालं की आम्ही पूर्ण शहरासाठी ते करणार आहोत.
मला सांगा, विरोधकांचं आव्हान वाटतं तुमच्यासोबत राष्ट्रवादीच्या महिला उभ्या आहेत, आव्हान आहे?
सर, आव्हान नाही म्हणता येणार, म्हणजे मी तसं नाही म्हणणार.
हम्म.
प्रत्येकाला लोकशाही आहे, उभं राहण्याचा हक्क आहे, प्रत्येकाला आपापले ताकद दाखवण्याचा हक्क आहे. पण मी एवढंच सांगेन की माझ्या ज्या वॉर्डमध्ये महिला आहेत त्यांचा प्रचंड भरघोस प्रेम आहे माझ्यावर आणि आपुलकीने ज्यांच्यासाठी माझ्या घराचे दरवाजे चोवीस तास उघडे असतात. मी पराभव झाले तेव्हाही आणि आताही, त्यामुळे त्यांना मी हक्काची वाटते असं तरी मला चित्र दिसतंय.
पण त्या पराभवातून दोन वेळा तुम्ही पराभूत झालात, त्या पराभवातून काय शिकलं का? आता ही तिसरी निवडणूक आहे, बाबा आपण इथे चुकलो, इथे माणसं चुकीची होती, सिस्टीम चुकीची, कदाचित तुम्ही महिला असून राजकारणाचे बाळकडू तुम्हाला समजले नसते नसते, पण आता त्या पराभवातून तुम्ही तिसऱ्यांदा लढत, काय शिकावंसं काय वाटलं की बाबा हे आपलं चुकलं किंवा हे मतदारांचं चुकलं?
हां, हो, समजले नाहीत. मी एकच म्हणेन की जर का तुमच्या मागे मार्गदर्शक नसेल ना तर तुमचे निर्णय चुकतात.
गॉडफादर म्हणायचं राजकारणातले गॉडफादर?
हा, गॉडफादर नाही म्हणता येणार, मार्गदर्शक म्हणता येईल किंवा गुरु म्हणता येईल.
हम्म.
तसे आता आता मला लाभलेले महेंद्र दादा, आमदार महेंद्रदादा थोरवे, ते गुरुच आहेत माझे.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांच्या माध्यमातून आता चुका नाही होणार.
चुका होणार नाही. शेवटचा प्रश्न आपण जातोय, नगराध्यक्ष पदाच्या तुमच्या स्वाती लाड आहेत, डॉक्टर आहेत, कसं पाहता उमेदवार चांगला दिला?
हां हां, खूप छान. एक तर सुशिक्षित आहेत आणि मुख्य म्हणजे काळाला, कर्जत शहराला एका चांगल्या डॉक्टरचं मार्गदर्शन मिळेल, जेणेकरून महिलांसाठी, स्पेशली महिलांमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, तर महिला आपल्या नगराध्यक्षाकडे हक्काने जाऊन सांगू शकतात, त्या मार्गदर्शन करू शकतात. आणि आज कर्जतकरांना एक चांगला डॉक्टर, म्हणजे नगराध्यक्ष तर होईलच अवेलेबल, पण एक चांगला डॉक्टरही उपलब्ध होईल.
मग विरोधी पक्षाचं आव्हान आहे का? म्हणजे नगराध्यक्ष पदाच्या ज्या पुष्पा दगडे आहेत, काय वाटतं तुम्हाला? त्या त्या सुद्धा महिला आहेत, थेट उभ्या आहेत, दोन महिला आहेत, कसं वाटतंय?
मी म्हटलं ना की लोकशाही आहे, प्रत्येकाला उभं राहण्याचा हक्क आहे आणि प्रत्येकाला आपापला ताकद दाखवण्याचा हक्क आहे. पण मी एकच सांगेन की कर्जत शहराला एक चांगले डॉक्टर डॉक्टर नगराध्यक्ष उपलब्ध होईल आणि त्याच्याही पेक्षा
म्हणजे विरोधी पक्षाला उपचार करण्यासाठी आवश्यकता आहे का डॉक्टरचे?
हा विरोधी पक्षालाही म्हणा किंवा महिलांना, स्पेशली महिला, चाळीशी नंतरच्या महिलांना किती प्रॉब्लेम्स असतात ते शब्दात नाहीत सांगण्यासारखे. तर त्या महिलांसाठी एक हक्काचा माणूस येईल की बाबा आमच्या शहरात किंवा आमच्या शहराचे नगराध्यक्ष ही डॉक्टर आहे, मग ती रेफरन्स देऊ शकते, काहीही करू शकते, हक्काने ती त्यांच्या पाठीशी उभी राहू शकते.
सर, तुमची निशाणी काय? मतदारांना शेवटचं आव्हान सांगा.
आमची निशाणी धनुष्यबाण आहे. दोन नंबर वॉर्डमध्ये एक कमळ आणि दोन धनुष्यबाण, बाणाचं बटन दाबून विजयी करा.
ह्या होत्या उमेदवार दुसऱ्या प्रभाग क्रमांक दोनच्या कोहिल कन्हेरीकर यांनी सुद्धा सांगितलं, मी झालेला विकास, मी केलेलं काम सोशल मीडियातून आणि टेक्नॉलॉजीचा प्रभाग क्रमांक दोनमध्ये मी वापर करणार आणि जी माझ्या मनात संकल्पना आहे, कर्जतच्या कचरा असेल, वेगवेगळ्या समस्या आहे, मी निवडून आल्यानंतर त्या खऱ्या अर्थाने त्या प्रश्न जे आहे ते प्रभाग क्रमांकामध्ये जरी सोडवले असले तरी अनेक प्रभागामध्ये ते सोडवण्याचा मी प्रयत्न करेल आणि सामाजिक बांधिलकी जपत मी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहे. जे तुम्हाला मनापासून विकासनामाकडून शुभेच्छा. तुमच्यासारखे लोक प्रभाग क्रमांक दोन मधून निवडून यावे, चांगले मतदार गेले पाहिजे, चांगले उमेदवार गेले पाहिजे, अशी भूमिका विकासनामाची आहे. आपण पाहूयात. धन्यवाद. माझे सहकारी माझे ज्ञानेश्वर बागडे.
धन्यवाद. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.